मी तुम्हासनी जत्रेत आलोय असं वाटत असेल तर तसं काय नाही भावानो, मी आलोय कोल्हापूरच्या भीमा कृषी प्रदर्शनामध्ये. खासदार धनंजय महाडिक साहेबांनी यावर्षीसुद्धा जोरदार पद्धतीनं भीमा कृषी प्रदर्शन सु लावलं होतं, ते पण कोल्हापुरातल्या मेन ठिकाणी. त्यामुळे तिथं हळूच वाट काढत काढत, गर्दीतनं वाट काढत काढत मी या भीमा कृषी प्रदर्शनाला भेट द्यायचं ठरवलं. हे बघा, एवढ्या गाड्या आणि एवढी जबरदस्त गर्दी होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी गर्दी असूनसुद्धा लोकांची रीघ काही कमी नव्हती. जेवढी गर्दी असेल ती गर्दी वाढतच होती, पण कमी व्हायचं काय नाव घेईना, कारण ते प्रदर्शन कृषी प्रदर्शनच असं आहे. आणि त्यात महत्त्वाचं खास आकर्षण होतं ते दहा कोटीचा एक रेडा, तो बघायचा आणि मगच यायचा असं मी ठरवलं. आणि मी पण मस्तपैकी वाट काढत निघालो. गेट पण आकर्षक आणि प्रशस्त होतं आणि लायटिंग पण कडक होती. कोल्हापूरच्या भाषेत खतरनाक लेझर बिझर असं लावलं होतं आणि सगळीकडे लायटिंग होती. आणि गेटवरच कृषी प्रदर्शनाची काय भव्यता असणार आहे हे लक्षात येत होतं. भीमा कृषी प्रदर्शन म्हणजे कोल्हापूरचं खास आकर्षण. शेती क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी, त्यातील बदल, तंत्रज्ञान, जे काही यशस्वी झालेले प्रयोग आहेत, हे सगळं जर तुम्हाला पाहायचं असेल तर या कृषी प्रदर्शनाला भेट द्यायला लागते. आणि यावर्षी बावीस तारखेला राम मंदिरामध्ये झालेल्या सोहळ्यानिमित्त एवढं मोठं प्रभू श्रीरामांचं कटआउट या ठिकाणी उभारलं होतं. ते कटआउटसुद्धा या सोहळ्याचं एक खास आकर्षण. हे बघा, केवढे मोठंच्या मोठं हे प्रभू श्रीरामांचं कटआउट इथं उभारलेलं आहे, ते तुम्हीच बघा. तिथनं आत गेलो, वाट काढत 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 गर्दी भयानक होती, त्यामुळं हळूहळू हळू वाट काढत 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 आत जायचं ठरवलं. शेवटी आत कसा तरी पोचलो. तरी पण हे बघा, अशी वेगवेगळी अवजारं, त्यांची माहिती देणारी प्रशिक्षित कर्मचारी वर्ग आणि शेती क्षेत्रातील इतर क्षेत्रातील नवीन नवीन गोष्टी हे पाहायचं असेल तर भीमा कृषी प्रदर्शनाला भेट द्यावीच लागते. आणि ह्यावेळचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं ते होतंच, पण ते जाण्यापूर्वी एकूण शेतीमधील बदल, शेती कशी चालते, शेतीतील अवजारं कोणकोणती आहेत, ह्या गोष्टी पाहिल्याशिवाय तुम्ही पुढं जाऊच शकत नाही. हे बघा, आता मी जसं पुढे गेलो तसं मला तिथं एक ही एक मस्तपैकी गिरण दिसली बघा, लहान पद्धतीची, घरात जी आपण पीठ काढू शकतो अशी ही अवजार होते. हे आपल्याला महिला वर्गासाठी लागणारी गोष्ट आहे. त्याच्यानंतर पुढं हळूहळू हळू जाऊ लागलो. होती वेगवेगळे तंत्रज्ञान काय, आपल्या शेतामध्ये काय वापरता येईल, पशु आहार कुठला आहे, इतर काय आहे, ज्या ज्या काही गोष्टी दिसतील आणि ज्या आपल्याला उपयोगी वाटतील त्या घ्यायच्या आणि त्या बघायचा असा ध्यासच लोकांनी घेतला होता. त्यामुळं लोकांची गर्दीसुद्धा होती आणि त्यानुसार तिथली जी स्टॉलधारक आहेत त्यांनासुद्धा प्रतिसाद भरपूर मिळत होता. अशा पद्धतीनं हे बघा, आता हे अवजार आहेत बघा. इथं परत हे वेगवेगळी भांड्यांचे, प्लॅस्टिकची भांडी जी आहेत त्यांची व इथं स्टॉल लागले होते. इथं हे बघा, म्हणजे मी तर अशा गोष्टी नवीन भरपूर बघितल्या जे मी आजपर्यंत कधी बघितल्या नव्हत्या. कारण शेतीमध्ये बरेच बदल झालेले आहेत आणि शेती अवजारांचे सुद्धा बदल झालेले आहेत. हे बघा, हे इथं एक मशीन लावलं होतं आणि याच्यामध्ये ग्रास कटिंग म्हणजे शेतातील जे लहान लहान गवत आहे ती कापायसाठीचं मशीन होतं. त्यामुळे मी त्याची माहिती घेतली जरा. त्याच्यानंतर हे बघा, बाहुबली नाव देऊनच हिने ह्या प्लॅस्टिकच्या बारड्या, भांडी यांची विक्री सुरू केली होती. नावच बाहुबली, त्यामुळे मजबूत हे असणारच, याबद्दल काही शंकाच नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यानंतर पुढं वाट करत गेलो. त्यानंतर हे बघा, ही शेतातली लागणारी वेगवेगळी पुष्पक नाव असलेलं अवजार होतं. म्हणजे नावं पण अशी अल्टिमेट आणि युनिक होती की नाही की नावातनंच त्यांची ताकद कळावी. हे बघा, शेतीसाठी लागणारी मोठमोठी ट्रॅक्टरला जोडून शेतीची मशागत करणारी साधनं होती. आणि हे बघा, हे मार्केटिंग सांगणारी जी माणसं होतं ना, ती एवढ्या भारी पद्धतीने हे पटवून द्यायचं आणि इतकं पोटतिडकीनं ती सांगायची. हे बघा, असं अगदी प्रेझेंटेशन देऊन, मॅडम हे असं आहे तसं आहे, हे घ्यायला लागतं, ह्याची क्वालिटी अशी आहे, ह्याची सुविधा अशी आहे, ह्याच्यासाठी एवढं अनुदान आहे किंवा ह्याच्यावर एवढा डिस्काउंट आहे, असं भारी भारी सुरू होतं बघा. हे बघा, चितळे बंधूंचं सुद्धा इथं एक पशुसंवर्धन विभाग होता. त्यानंतर अशा वेगवेगळे साधे खायच्या वस्तूसुद्धा इथं होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाही, कृषी प्रदर्शनाच्या पुढं तुम्हाला खायचे पण वस्तू. आणि मी ही गाडी जी बघितली तिथं म्हटलं आपल्याला जरा थांबायला लागतं, या गाडीचं शूटिंग जरा घेतलं, कारण गाड्यांचं आकर्षण आपल्याला असावं. कारण मी प्रवास भरपूर करतो, तर ट्रॅव्हलिंगचा आपल्याला ट्रॅव्हलिंगचं ब्लॉग तुम्ही माझं बघत असाल, त्यामुळे ही गाडी जरा मला अशी युनिक आणि फॅशनेबल वाटली आणि पोरांना आणि बाहेरच्यासनी फॅशनेबल गाडी आवडते, त्यामुळे मी ती गाडी घेतली. त्याच्यानंतर हे बघा, इथं ही काहीतरी पाठीची मसाज, पाठ, मान या सगळी मसाजीसाठी हे मशीन होतं आणि लोकं निवांत बसून मसाज करून घेत होती. त्यानंतर ह्यानं काय आयडिया केली होती बघा, ह्यानं गळ्यातच माईक आणि स्पीकर लावला होता. त्यामुळे एवढ्या मोठ्या गर्दीसमोर बोलायचं झालं, विशेषतः लोकांना एक्सप्लेन करायचं झालं तर आपला घसा पण दुखणे आणि लोकांपर्यंत आवाज पोहोचावा म्हणून त्यानं माईकच आणि ग गळ्यात स्पीकरच अडकवला होता. हे बघा, जनावरांचा साबण, मी पहिल्यांदाच जनावरांनासुद्धा साबण लागतो हे पहिल्यांदा बघितलं होतं. आणि त्यांनी कशा पद्धतीने साबण वापरायचं आणि जनावरांना स्वच्छ करायचं हे पण दिलं होतं. इथे लहान लहान पक्षी पण त्यांचंसुद्धा इथं विक्री सुरू होती. पोपट असे वेगवेगळे कलरचे हे पण होते, त्यांची घरटी पण होती. म्हणजे एकंदर काय, तुम्ही जाऊन खुश व्हाल. हे बघा, खाद्य खाद्यपदार्थ पण होते तिथं, असे वेगवेगळे खाद्यपदार्थ याचे पण स्टॉल इथं मोठ्या पद्धतीने लावले होते. आणि एवढा मोठा मंडप होता आणि एवढी गर्दी होती, म्हणजे मला पण आश्चर्य वाटलं की लोकांना अजूनसुद्धा या गोष्टींची उत्सुकता आहे. हे बघा, इथं हे असं थंड पेय मी जे सुरुवातीला व्हिडिओचे दाखवलं होतं बघा, तेच हे थंड पेय होतं. त्याच पद्धतीने खाण्याचं भरपूर स्टॉल होतं, दाबेली होती, काय काय तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही खाल बघा. म्हणजे खाण्याला पण असं तुम्हाला हे नाही की एकदा तुम्ही आत आला आणि तुम्हाला वाटलं आता दोन तास आपल्याला थांबायला लागणार आहे, तर इथनं जेवूनच किंवा काहीतरी खाऊनच जायचं बघा. त्यामुळं असं काय नाही की तुमच्या तिथं काय आबाळ होणार आहे, गर्दीमुळं फार तुम्हाला टेन्शन आहे, असं काय नाही बघा. खाण्याचं बघा, मटका स्पेशल, काही सर्व काही मटका स्पेशल सातारा. हे बघा, हे असं म्हणजे वेगवेगळ्या युनिक नावांचे सुद्धा पदार्थ होते. आणि हे असे पे पेय होती, नंतर असे फ्रूट्ससुद्धा होते.
कलिंगड वगैरे ह्याचे सगळे. त्यानंतर हे पानसुद्धा होतं. जेवून पुढं आला की तुम्हाला पानाचा सुद्धा आस्वाद तिथे मिळणार, ती पण सोय केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या नंतर तुम्ही आला की इथे हे बघा, अशी मोठमोठी तगडी जनावरं तुम्हाला पाहायला मिळणार. खिल्लार म्हणजे असं बघितल्यानंतर तुमचं समाधान होणार. आणि ते बघा समोर बोर्ड लावला आहे बघा, हरियाणा चॅम्पियन दहा कोटीचा गोलू टू रेडा, विशेष आकर्षण सुपरस्टार भीमा कृषी. बघा हा गोलू रेडा दहा कोटीचा आहे बघा, काय रेडा आहे बघा, म्हणजे अजब काम आहे सोडा. हरियाणाचा हा रेडा होता आणि ह्याला बघायला एवढी गर्दी होती, लोकं जाऊन तिथं फोटो पण मारत होती, सेल्फी पण सेल्फी पण घेत होती. पण रेडा मेडा म्हणजे रेडा आहे बघा, कारण कारण दहा कोटी रक्कम देणं तसा ह्यो मी म्हटलं दहा कोटी ह्याला जर घेत असतील तर कसला रेडा असला बघूया म्हणून गेलो तर हे बघा बारकी पोरंसुद्धा भीत नव्हती, ते असं शांत उभारलेलं. मला आश्चर्य वाटलं, एवढ्या गर्दीत एवढं कसं काय शांत उभारलं, त्याशिवाय काय याची किंमत दहा कोटी आहे काय? ते एकदम मनानं शांत होतं, म्हणजे जणू काही मेडिटेशन ध्यानधारणा करूनच ते आलं होतं. एवढं शांत जर प्रत्येक माणूस राहिला तर केवढी प्रगती करत सांगा बघू, खरं आहे की नाही सांगा. त्यामुळं मला हे त्याचं सगळ्यात वैशिष्ट्य वाटलं. त्यामुळे मी बी तिथं गेलो, जरा शूटिंग करूया म्हटलं. मी जरा हळूहळू हळू वाट काढत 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 पुढे गेलो आणि जवळ जाऊन त्याची शूटिंग करायचं असं ठरवलं. गोलू टू रेड्याबरोबर शूटिंग माझं सेल्फीने घेतलं, कारण तुम्ही आणि म्हणाले खरोखर प्रदर्शनाला गेला आहे का थापा मारायला आहे. त्यामुळे भावानो तुमच्यासाठी खास सर्व सबस्क्रायबरसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटी सांगतो म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा.